हा, अरे काय वाटे?
अरे कुठे आहे बाब्या?
अरे इकडे आलोय मी लगा, टपरीवर आलोय म्हणलं, गावातून आताच आलो मी आणि म्हणलं थंड घ्यावं काहीतरी म्हणलं बा.
कुठं टपरीवर बसलाय काय?
टपरी बसलो आताच मी, ती थंड घ्यावं म्हणलं.
अरे चौकात बसलो होतो, चार पाच पोलिसाच्या गाड्या आल्यात का गावातला, काय मॅटर झालाय काय गेला का, तुला काय माहित आहे का?
मी आताच आलो लागा तिथनं, माहितच झालं नाही लागा.
मॅटर काय झालं बघून ये बरं. बरं थांब, मी आलो तुझ्यापाशी, बघू काय मॅटर झालं.
बरोबर चालतंय चालतंय चालतंय, मी पण येतो ठीक आहे पटकीने.
हा चालतं, ठेवू का रे?
हा हा ठीक आहे. काय झालं?
ते नेते त्यांच्या अकाउंटला 100 कोटी पडले अचानक, म्हणून रेड पडलेली आहे.
100 कोटी
काय कशाची गर्दी आहे एवढी?
काय गर्दी, नेत्याच्या घरी रेड पडली आणि त्यांच्या अकाउंटला पण 100 कोटी आलेले अचानक. बसलोय आम्ही आता, काय आमची गव्हर्नमेंट ड्युटी.
आले का त्यांच्या ढंग?
बरोबर बोलला, बरोबर बोलला.
होय रे.
तेल बॉटल पण आणले सोबत.
अरे वा वा, बरं झालं की राव. म्हणजे सोपं जाईल जरा, तुम्हाला सोपं जाईल होय.
ह्याच्या कांडीवर सटके दिले पाहिजे, आपलं फटके दिले पाहिजे. लय माजलाय साला तो.
यांनी कर्म असेच केले, याला असंच शिक्षा पाहिजे.
कर्म असे केले त्याची गांड गांड
पकडला गेला पाहिजे.
हा, पकडलाच गेला पाहिजे हा.
लाल केली पाहिजे आपण त्याच्या.
अय पोलीसवाला ना काठीला तेल लावून आला आणि एक तेलाची बॉटल अशी संगत घेऊन आला. मग कसा घालते त्याच्या गांडीत.
घालतं वाटतंय आता बघा.
हा, आता कळेल ना त्याला.
राम राम राम.
अरे ते काय साहेब आहे वय, दिंडे पोलीस आहे ती.
काय रे, कोण बोललं दिंडीतलं पोलीस? पोलीस गांडीला दात आलेत का काय तुमच्या?
हो साहेब, मी नाही म्हणलं राव, कोण म्हणलं काय माहिती. का रे माजला का फडको?
हा मी नाही बाबा.
गांडीत पाय घालून बुटात सकट एकेकाच्या आणि बुटात सोडीन, कळलं का? काय मस्ती करायची नाही.
मॅटर बिटर झाला का रे? हा, कसला मॅटर झाला?
अरे लका, तो नाही का साहेब,
हा.
त्याचा मॅटर झाला गेला का? त्याला पिंजऱ्यात घालून नेलंय म्हणते, त्याच्याच दाढी दिसते गाडी.
अच्छा, तेच का ते पोरीची छेड वगैरे काढलेली?
हा, तेच आहे बहुतेक.
तोच मॅटर दिसतोय मला, त्यामुळेच एवढं पिंजरा आले ते. पोलीस.
काहीतरी मामला दिसतोय बरं का.
हा.
चांगलं झालं बरं का, लय 12 पोळ्यात होतं ते.
अरे असल्या नाही, त्या पिंजऱ्यात कैद करून असं हाणलं पाहिजे, असं हाणलं पाहिजे. ते नेता आहे ना, लय माजलंय, त्याच्या गांडीवर ना फटके द्यायला पाहिजे.
आता बरोबर बोलला.
परत चूक होतच कामा नाही.
केलाच नाही पाहिजे. यांच्या गांडीवर असे 2-4 फटके दिले पाहिजे ना, मग तेव्हा सुधारते नाही.
हा. हा, एक नंबर बोलला बघ.
हा
हा.
होय रे. एवढं मॅटर झालं, आपण इथं काय करतोय रे?
अरे हो की.
अरे चल की, ते काय झाले त्याला, काय काय माहिती घातले त्यांनी बघू ना, चल ना.
अरे चल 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 चल.
हो साहेब, काय मॅटर झालंय साहेब? हो साहेब, हो काय साहेब, काय मॅटर झालंय साहेब?
ए, दंगल चालू आहे, लवकर लवकर चला, लवकर लवकर, नाही तर पोलीस आले तिकडे.
जे झालंय ते लय भारी झाले बरं का. आता हे जी बरोबर झालं, मग तो गांडीवर टोलं टाकून अजून येतात पोलीस. आता येणार म्हणजे मी बी खबर तीच लावून आलोय. आता तुम्हाला सांगतोय, त्याला रात्रीतच उचलणार आहे. लय मोठे वर्ष ब्रँच आली. ते काय करते इथले इथं काय करते, काय कुठं नाही त्याला गावातला 4-5 पैसे सरकवते, कुठल्याही साहेब मॅनेज करतोय. आता DYSP लय मोठा आलाय तालुक्याला,
आणि गावातल्या गावात मिटवून घेतलंय.
मिटवत नाही घेत. आता नवीन आलाय आणि त्यांनीच ते ऍक्शन घेतलेली आहे त्याच्यावर.
आपण काय करू, गावात जाऊ मजा बघायला. चला आता.
अहो साहेब, झाला विषय काय माहितीये का, मी थांबलो स्टॉपवर, तिला पाय नव्हते दोन मागितले.
ऐका, विषय सगळा मी क्लिअर सांगणार आहे. बरं, हे मामा बी सामील होते.
हे होतं का?
मसाय CID inspector ह्यांच्यावर तर मोठं तुमच्या हातात फाईल आली.
बर,
तिथं काय करतात माहितीये का, गावात 4 पैसे दिले ना, केस अशी खालच्या खाली दाबून.
अच्छा, ऐकून घ्या. जर हिथं जर कुणी असं तुम्ही कंप्लेंट आमच्याकडे अशी करा, लेखी प्रकारची कंप्लेंट करा, त्यांचे कपडे काढून हाणतो, हे आमचं वाक्य आहे, ध्यानात ठेवा.
ह्यांनी मागच्या बारीने 7-12 एक जणाचा क्लिअर केलाय, त्यात 100 कोटीचा घपला केलाय. बोला आणि टाळ्या वाजवतात.
अहो.